अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज, ब्रह्मीभूत पिटले महाराज, तेजोनिधी मोरेदादा, तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके स्वामीरूपी परमपूज्य गुरुमाऊली यांना त्रिवार वंदन, त्रिवार मुजरा. समर्थ सेवेकरांना श्री स्वामी समर्थ. तर मंडळी, इच्छापूर्तीसाठी आणि कामांना गती मिळण्यासाठी सलग अकरा अकरा दिवस हनुमान चालीसाचा संकल्प करावा असे सांगितले जाते. कारण हनुमान चालीसा हे अत्यंत प्रभावी स्तोत्र आहे हे आपण जाणतोच, परंतु इच्छापूर्तीसाठी त्याचा उपयोग कधी आणि कसा करायचा हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्याआधी गुरुमाऊली या चॅनेलवर आपण नवीन असाल तर या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा ही नम्र विनंती. आता इच्छापूर्तीसाठी आणि कामांना गती मिळवण्यासाठी अकरा दिवस हनुमान चालीसाचा संकल्प घ्यावा. पण हनुमान हे प्रभू श्रीरामांचे निस्सीम भक्त आहेत, ते जे चिरंजीवी आहेत. एवढेच नाही तर ज्या भक्तांवर संकट येईल त्यांसाठी ते स्वतःहून धावून येतील असा श्रीरामांना त्यांनी वचन दिलेले आहे. तर यासाठी संत तुलसीदास यांनी हनुमान चालीसाचं स्तोत्र लिहिले, कारण आपल्याला संकटांचा सामना करावाच लागू नये आणि करावा लागलाच तर हनुमान उपासना कामी येऊन त्या संकटाचं निवारण होईल, हा त्या स्तोत्र रचनेमागचा हेतू आहे. तर हे स्तोत्र कधी वाचावे व त्याचा लाभ कसा करून घेता ते आपण पाहू. हनुमान चालीसा हे केवळ मारुती रायांची उपासना नाही, तर हे इच्छास्फूर्ती स्तोत्र आहे. तुम्ही जर हे स्तोत्राचं पठण करण्याचा विचार करत असाल तर या पठणाचे काही नियम आहेत व त्याचे पालन करणे गरजेचे आहे. हनुमान चालीसाचा अकरा दिवसांचा संकल्प करायचा असेल तर तो मंगळवारपासून चालू करावा. आपली इच्छा मनोमन हनुमंतरायांना सांगावी. दुसऱ्यांबद्दल वाईट चिंतन असल्यास ती इच्छा पूर्ण होत नाही, म्हणून दुसऱ्यांबद्दल वाईट विचार चुकूनही करू नये. हा संकल्प केलास तर ब्रह्ममुहूर्तावर हा उपक्रम पार पाडायचा असतो, म्हणून पहाटे चार ते सहा या वेळेस उठून स्नान करून स्वच्छ जागा निवडावी. भगवान हनुमंतांचा फोटो किंवा प्रतिमा मांडून त्यांना फुले व्हावी व गुळ खोबऱ्यांचा नैवेद्य दाखवावा. शांत चित्ताने हनुमान चालीसा स्तोत्र पठण सुरू करावं. इच्छा स्फूर्तीसाठी हे स्तोत्र सलग अकरा दिवस अकरा वेळा म्हणावं. अकराव्या दिवशी अकरा वेळा हे स्तोत्र म्हणून झाल्यावर बजरंग बाण हे स्तोत्र म्हणावं, कारण या स्तोत्रानुसार स्तोत्र पूर्ण झाल्यावर हनुमंत इच्छास्फूर्तीसाठी स्वतः धावून येतील असा त्यांनी शब्द दिला आहे. तसेच मात्र एक गोष्ट लक्षात ठेवायला हवी की देवाकडे मागताना शक्यतो भौतिक सुखात न अडकता आध्यात्मिक सुख मागावं, कारण हे सुख चिरंतर टिकणार असतं. त्याचबरोबर दुसऱ्यांचं अहित चिंतू नये, कारण हनुमंत आपल्यावर रोष धरतील. कालच्यापेक्षा आज आणि आजच्यापेक्षा उद्या आपलं युक्तिमत्व कसं सुधरेल यासाठी प्रयत्न करावा आणि हा उपाय आपल्या मित्र परिवार आणि गरजूंना जरूर सुचवावा. ही उपासना मनोभावे केली असता निश्चित स्वरूपात लाभ होतो असं भक्तांचे सांगणे आहे. हनुमान चालीसा पठणाचा संकल्प हनुमान जयंती आधी अकरा दिवस किंवा हनुमान जयंतीनंतर अकरा दिवस केला जाऊ शकतो. या कालावधीत भगवान हनुमंत आपल्या इच्छा पूर्ण करण्यास नक्कीच मदत करू शकतात असे सांगितले जाते. हिंदू धर्मात मंगळवार आणि शनिवार हनुमानजींना समर्पित आहे. या दिवशी बजरंगबलीची भक्तिभावानं पूजा करून संकल्प केल्यास या दिवसापासून उत्तम ठरू शकतं असं म्हणतात. हनुमान चालीसाचं पठण तेव्हाच शुभ आणि फलदायी ठरतं जेव्हा ते योग्य पद्धतीने केलं जातं. याचबरोबर शास्त्रानुसार हनुमान चालीसाचं शंभर वेळा पठण करावं. मात्र हे प्रत्येकाला शक्य नसतं. हे जर शक्य नसेल तर सात, अकरा, एकवीस वेळा तरी करावं असं म्हणतात. तसेच शास्त्रानुसार हनुमान चालीसाचं पठण जमिनीवर आसन टाकून आसनावर बसून करावं. आसन न ठेवता पूजा करणं हे अशुभ मानलं जातं. कोणतेही शुभ कार्य किंवा स्तोत्र मंत्राचं पठण करण्यापूर्वी भगवान गणेशाचं पूजन नक्की करावं आणि भगवान श्रीरामांची पूजाही करावी व नंतरच हनुमान चालीसाचं पठण करावं. तुम्ही सुद्धा हनुमान जन्मोत्सवाच्या निमित्ताने जर अकरा दिवसांचं हनुमान चालीसाचं पठण करणार असाल तर या छोट्या गोष्टी लक्षात ठेवूनच संकल्प करावा. त्यांचे योग्य लाभ तुम्हाला नक्कीच मिळतील. तुम्ही सुद्धा याआधी हनुमान चालीसा पठणाचा संकल्प केला आहे का आणि त्याचे तुम्हाला काय अनुभव आलेत का हे शेअर करायला विसरू नका. अशाच प्रकारची माहिती मिळवण्यासाठी आपल्या गुरुमाऊली या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला आमच्या नवीन नवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन मिळत राहील. झालेली सेवा गुरुचरणी अर्पण करतो. श्री स्वामी समर्थ. जय बजरंगबली.